नमस्कार मंडळी, Gujarrandhak में તમારું स्वागत है। आज आपण बनाडसू एकतीस दिसंबरना पार्टी निमित्त pavbhaji आणि ते सुद्धा चाळीस लोकांकरता एकदम परफेक्ट प्रमाण में आणि परफेक्ट कंसिस्टन्सी पे I pavbhaji आपण बनाड लेसू, म्हणून व्हिडिओ शेवट सुधी पूरो देखोजो। Pavbhaji बनावण करता सौથી પહેલે आपण एक वाटण बनाड लेसू. तिने करता एक वाटकी कथमर आणि थोडेसे जे कोळे हिरवेगार कथमरने काढे रे ते लई ले, चाळीस ग्रॅम लसण आणि पंधरा ग्रॅम अद्रक लई लुये. हावडा आपण एक मिक्सरना भांडा में एवा पद्धती कथमरने जे काढे तिने कट कर लेसू. तिना में लसण अद्रकना बारीक तुकडा कर लेसू आणि थोडीशी कथमर लाखीने तिने मिक्सर में पिळी लेसू. आय वाटणने आवडा वाटकी में काढीने आपण साईडने मूकी देसू. या होय बट्टे भाज्यो काढी लई तिना में બે કિલો બટાટા, એક કિલો કાંદા, એક કિલો ટમાટા, अर्धा किलो शिमला मिरचा, अर्धा किलो हिरवा वटाणा, अर्धा किलो फ्लावर या पद्धती आपण भाज्यो लई आणि बट्टे भाज्योने आपण धुईने कट कर लई. तिना मी ती अर्धा टमाटा आपण या कुकर में लागणार आहे आणि अर्धा आपण वघार में लागसू. या पद्धती आपली बट्टी जे तयारी ते थई जेली आहे. यामुळे आठ लिटरनं कुकर लायलो आहे. तिने मी आवडा आपण थोडंसं तेल टाकलं. बट्टी भाजी बनावण करता यामुळे अर्धो लिटर तेल आणि बेसो ग्रॅम बटर वापरलो आहे. तिना मी ती थोडंसं बटर लाखी लयलू आहे. तिना मी बे चमचा जिरू लाखी लयलू आहे. तिने व्यवस्थित मिक्स कर लेसू आणि हावडा आपण फ्लॉवर लाखी लयलो आहे. फ्लावर लाखानंतर बीट लाखलो. बीट ती आपण जे पावभाजीનો कलर आहे ते खूप मस्त आवशे. यामुळे हिरवा वटाणा लयला आहे, फ्रोझन वटाणा लयला आहे. इने थोडंसं आपण मिक्स कर लेसू. हावडा आपण बटाटा लाखी लेसू. बटाट्याने पण थोडंसं मिक्स करणे. हावडा आपण या अर्धा टमाटा लाखी लयला आहे. टमाटाने पण मिक्स कर लयलू आहे आणि हावडा आपण या गरम पाणी लाखीने तिने मिक्स कर लेसू. Pavbhaji में आपण गरमच पाणी वापरणं. या थोडंसं मिठू लाखी लयलू आहे आणि हावडा आपण या भाजीने थोडीशी मिक्स कर लेसू आणि कुकरून झाकण बंद करणे बे तो ત્રણ शिट्ट्य કરી લેસू. हावडा आपण भाजीने वघार लेसू. तिने करता उरेलू अर्ध लिटर तेल लाखी लयलू आहे. तिने आम्ही बटर लाखी लयलू आहे. बे चमचा आपण जिरू लाखी लयलू आहे आणि हावडा इने थोडंसं मिक्स कर लेसू आणि हावडा इने आम्ही आपण बारीक मोळलेला जे कांदा आहे ते कांदा लाखी लेसू. कांदा आपण कटरतीच बारीक कर लेसू आणि कांदा आपला मऊ થાય ત્યાં સુધી तिने तेल में सतळाई लेसू. या आपली भाजीनी क्वांटिटी जास्त आहे म्हणून फुल गॅस पे આપણે भाजी बनवणी आहे. कांदो आपलं मऊ થઈ गेलो आहे. तिने आम्ही हावडा आपण शिमला मिरचा आहे तिने पण कटर में कट करलेला होता ते पण लाखी लेसू. शिमला मिरचा थोडासा मऊ થાય ત્યાં સુધી आपण तिने तेल में सतळाई लेसू. हावडा आपण भाजीने थोडीशी एक कोपरे कर लेसू आणि वचमी हावडा आपण जे अद्रक लसण आणि कथमरનું जे पेस्ट बनायलेली होती ते लाखी लेसू आणि तिने थोडंसं बे तो तीन मिनटं कच्चो पणा निकळत त्यासुद्धा आपण तिने मिक्स कर लेसू. नंतर ती पुरा वाटणने बट्टा कांदा शिमला मिरचा में मिक्स करणे इने पण हावडा आपण सतळाई लेसू.
हावडा आपण इनामे उरेला जे टमाटा आहे ते लाखी लयला आहे आणि टमाटाने सुद्धा आपण थोडंसं तिનું टमाटाનું पाणी जाज त्यासुद्धा आपण तिने सतळाई लेसू, म्हणजे टमाटा थोडासा मऊ થવું જોઈએ. हावडा आपला जे मसालो आहे ते तयार થઈ ગયેલો आहे. हावडा आपण इनामे बठ्ठा जे मसाला आहे ते लाखी लेसू. तिनामे आपण या पंचवीस ग्रॅम समार लयलो आहे. लाली मिरचाનું समार आहे समार तीखું कमी आवज आणि तिનો कलर खूप मस्त आवज. आठ ग्रॅम हळद लाखी लयली आहे आणि हावडा इनामे आपण ऐंशी ग्रॅम पावभाजी मसालो लाखी लेसू. आय बट्टा प्रमाण में આપણી જે पावभाजी ते एकदम परफेक्ट तीखी થશે, खूप तीखी पण नाही किंवा खूप आलोणी पण नाही, एकदम परफेक्ट થશે. हावडा आपला मसालो आहे ते तयार થઈ ગયેલો आहे અને આ જે ભાજી બનાવી ત્યારે લાઇટ જયેલી હતી, હાવડા લાઇટ આવી ગયેલી म्हणून તમે દેખી શકો કે આપનો જે ભાજીનો કલર आहे ते एकदम परफेक्ट આવી ગયેલો आहे. हावडा આપણો જે કુકર आहे ते सुद्धा थंड થઈ ગયેલો आहे. हावडा आपण तिनामे ग्राइंडरती भाजीઓને स्मॅश कर लेसू, कारण स्मॅशरती जे करान गा तो खूप टाईम लागशे, म्हणून आपण एकदम सोपी ट्रिक म्हणजे या पद्धती ग्राइंडरती भाजीઓને बारीक करी लेसू. आपने जे कन्सिस्टन्सी જોઈએ ते पद्धती आपण करी लेसू અને હાવડા आपण जे कुकर में जे भाजी ते बगना में लाखी लेसू आणि भाजीने मिक्स कर लेसू. અને कुकर में आपण बीट लाखामुळे आपले जे भाजीनो कलर ओरिजिनल आलो, काही पण आपण फूड कलर वगैरे नाही वापरलो मुळे. અને હાવડા आपण भाजी में लागशे ते पद्धती गरम पाणी लाखानू आहे, कथमर लाखी लेવાની आहे. आणि पुरी भाजी बनावण करता हुए या साडा तीन लिटर पाणी वापरले. भाजी बा म्हणजे उबाळा कंती तो पुरू भाजी बना સુધી સાડા ત્રણ લીટર પાણી લાખેલે અને બેસો ગ્રામ બટર અને અડધો લીટર आपण या तेल वापरेલું आहे. हावडा आपण भाजी में मीठू लाखी लेसू. आपण बट्टे भाज्यो कुकर में लाखे ત્યારે सुद्धा मीठू लाखेले, म्हणून तेनुसार आपण या मीठू लाखी लेसू. भाजीने मिक्स कर लेसू અને હાવડા आपण भाजी में उच्चाती जे बेसो ग्राम बटर એના મેં ઉરેલું બટર લાખી દેસુ અને હાવડા બટરને મિક્સ કરીને ઝાકણ બંધ કરી દેસુ. અને એવા પદ્ધતિ આપની જે pavbhaji તે તૈયાર થઈ ગયેલી. એકદમ પરફેક્ટ કન્સિસ્ટન્સી પે, પરફેક્ટ કલર અને ટેસ્ટ પે આપણી ભાજી તૈયાર થઈ ગયેલી છે. તેને आपण ડિશ में સર્વ કરી લેલી છે. ઉચ્ચાથી થોડીશી કથમર લાખેલી છે. ડિશ में બારીક કાંદો, કથમર અને લીંબુ દયેલો અને ગળ્યા में या हुए મોહનથાળ મંગાડેલી હતી અને હાવડા आपण પાવ શેકી લેશું. તેની કરતાં તવા પે आपण થોડુંસું બટર અને થોડીશી પાવભાજી લાખેલી છે. તેને તવા પે થોડુંસું પસરાઈને તેના પે પાવ आपण ह्या શેકી લેશું. आपण ફક્ત બટરમાં સુદ્ધા પાવ શેકી શકજ, પણ પાવભાજી જે લાખી તો આપણે જે પાવની ટેસ્ટ છે તે ખૂબ મસ્ત આવે. બેવ સાઈડથી બટર લગાડીને આપણે પાવોને મસ્તપૈકી શેકી લેશું અને એવા પદ્ધતિ આપણા જે પાવ છે તે એકદમ મસ્ત શેકાઈ ગયેલા आहे. ડિશ में आपण પાવોને સર્વ કરી લેશું. એવા પદ્ધતિ આપણી જે પાવભાજીની પ્લેટ તે તૈયાર થઈ ગયેલી. ઉચ્ચાથી થોડુંસું બટર નાખીને આપણી પાવભાજી રેડી છે.
चलो तो पई आय एकतीस डिसेंबरने आय पद्धती पावभाजी बनाडी देखोजो. रेसिपी गमी वशे तो रेसिपीने लाईक करोजो, शेअर करोजो તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલીની જોડે અને એવે જ આપને ઇન્ટરેસ્ટિંગ રેસિપીઝ દેખાણ કરતા Gujarrandhakને સબસ્ક્રાઈબ કરો. અને વહી તમને કેવી રેસિપીઝ દેખાણ ગમશે તે સુદ્ધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો. ધન્યવાદ.